एकीकडे jarange patil मुंबईमध्ये धडक देण्याची तयारी करतायत आणि त्याच वेळेला राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde हे उद्या सकाळी त्यांच्या मूळ गावी दरे या गावी जाणार असल्याची माहिती मिळते. गणेशोत्सवासाठी eknath shinde त्यांच्या गावी जात आहेत. यंदा muktagiri आणि luiswadi thane इथे गणपतीची स्थापना होणार नाहीये. muktagiri हे त्यांचं स्वतःचं शासकीय निवासस्थान नसल्यामुळे तसंच luiswadi इथे गणपतीला पाच वर्ष पूर्ण झाल्यामुळे आता गणपतीची स्थापना ही पारंपरिक पद्धतीने त्यांच्या मूळ दरे या गावी केली जाईल. अक्षय भाटकर आमचे प्रतिनिधी माहिती देतील. अक्षय,
नक्कीच ही माहिती मिळालेली आहे आपल्याला आणि हे निश्चितच हे खरं म्हणावं लागेल, कारण की मागच्या वेळी ज्यावेळी jarange patil हे मुंबईच्या दिशेने कूच केलं होतं आणि ते नवी mumbai वाशीपर्यंत पोहोचलेले होते, त्यावेळी eknath shinde हेच मध्यस्थीसाठी या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनीच त्या जरांगे यांची समजूत घातलेली होती. त्यामुळे पुढे मुंबईकडे jarange patil वळलेले नव्हते. मात्र आता यावेळी jarange patil हे मुंबईकडे येणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे आणि मराठा आंदोलनाच्या संदर्भात मोठी बातमी होऊ शकते किंवा मोठी घडामोड होऊ शकते. त्यावेळी eknath shinde हे आता त्यांच्या मूळ गावी चाललेले आहेत. मात्र कारण महत्वाचं आहे, गणेशोत्सवासाठी ते चाललेले आहे, गणपतीसाठी ते चाललेले आहेत. दरेगावी त्यांचं मूळ निवासस्थान आहे, त्या ठिकाणी त्यांचा गणपती देखील आहे आणि त्यामुळे त्या गणपतीसाठी ते उद्या सकाळी आपल्या दरे गावात जाणार असल्याची माहिती ही आपल्याला सूत्रांनी दिलेली आहे.
अगदी अक्षय, धन्यवाद माहितीसाठी.